प्रेम जय भीम. एक जानेवारी दोन हजार सव्वीसला भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन अभिवादन सोहळा मोठ्या तयारीने या ठिकाणी पार पडणार आहे. यावर्षी साधारणपणे पंचवीस लाख लोक येतील अशी अपेक्षा गृहीत धरून सर्व तरका तऱ्हेच्या पायाभूत सुविधा विकसित करण्याचं काम पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं आहे. पुणे जिल्हा प्रशासनासमवेत आपल्या जवळपास आठपेक्षा अधिक बैठका जाहीररित्या झालेल्या आहेत. वैयक्तिक बैठका, निवेदन सादर करण्याच्या बैठका, चर्चेच्या अशा साधारणपणे पंचवीसपेक्षा अधिक बैठका यापूर्वी झालेल्या आहेत. पुणे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील प्रशासकीय समिती हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावा, ना अनुयायांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात यासाठी सातत्यानं प्रयत्न करतोय. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आपल्या अनुभवाच्या जोरावर समाजाच्या तून येणाऱ्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचवत आहे आणि एक जानेवारीचा उत्सव हा अधिक चांगल्या पद्धतीनं कसा होईल यासाठी प्रयत्न करतोय. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी अभिवादनासाठी यावं असं आवाहन भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या वतीनं आम्ही आपणास करत आहोत. जय भीम, जय भारत.